दोन दिवसामध्ये सर्व आरोपींना अटक करून न्याय द्या, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी ही मागणी केलेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निवेदनानंतर पीडित देशमुख कुटुंबांनी तेराव्या विधीच्या आधीच सर्व आरोपींना पकडून न्याय देण्याची मागणी केलेली आहे आणि त्यामुळे दोन दिवसामध्ये जर सर्व आरोपी अटक झाले नाहीत तर आम्ही आक्रमक आंदोलन करणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय.
त्यांनी अ, खूप विचारपूर्वक ह्या गोष्टीचं अ, मांडणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की कोणी जरी असलं आणि त्याच्यात ते आहेत, कोणी जरी असलं तरी कारवाई होणार आणि त्याच्यात आहेत ते, आणि ह्याच्यातून हे सगळं बंद झालं पाहिजे. हे जे सगळं चाललंय, ही सगळी अराजकता जी माजलेली आहे ती सगळी बंद होणार आहे, याच्यावर माझा विश्वास आहे. फक्त मी आता एकच मागणी करतो, मला माझी खूप मानसिकता अशी ढळलेली आहे, माझ्या आईची तब्येत खराब झाली आहे आता सध्या. मला एकच एकच सांगतो मी तुम्हाला की उद्या संध्याकाळपर्यंत जे आरोपी आहेत ते जेरबंद झाले पाहिजेत, मी एवढी विनंती करतो.